15 जून 2024 रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी 2:30 ते 4:30 या वेळेमध्ये धरणे आंदोलन आणि निदर्शनं आयोजित करण्यात आलेली आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25चा पहिला दिवस आहे. शनिवारी सकाळ सत्रामध्ये शाळा आहे, पण राज्यामध्ये वेगवेगळ्या शासन निर्णयामुळं जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या संबंधानं राज्यकर्त्यांचं लक्ष वेधावं, समाजातील शिक्षणप्रेमी नागरिकांना संघटनेची आणि शिक्षण व्यवस्थेची स्थिती निदर्शनास आणावी या उद्देशानं हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या आंदोलनामधला अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे, शिक्षकांचं पदनिर्धारण करण्याच्यासाठी यापूर्वीचे शासन निर्णय दूर करून 15 मार्च 2024 या दिवशी नव्यानं शासन निर्णय पारित करण्यात आलेला आहे, ज्यामुळं शिक्षकांची आणि मुख्याध्यापकांची अनेक पदं कमी होणार आहेत. या संबंधानं राज्य शासनाकडं 23 मार्च 2024ला शासन निर्णय पारित झाल्यानंतर तात्काळ महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी, राज्यातील सर्व तहसील कार्यालयावरती त्या ठिकाणी निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्या कारणामुळं पत्रव्यवहार करून हा शासन निर्णय पाठीमागं घ्यावा अशा पद्धतीचा पत्रव्यवहार यापूर्वी आम्ही केलेला होता. आज या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी उभं करत असताना सर्वांना मी सांगू इच्छितो, मुळात शिक्षकांची असंख्य पदं रिक्त आहेत, ती नव्यानं भरली जाण्याची प्रक्रिया सुरू असली तरी त्याला मर्यादा आहे. आणि असं असताना या शासन निर्णयामुळं 1 ते 20 पटसंख्येच्या ज्या शाळा आहेत या शाळांच्या वरती एक शिक्षक नियमित आणि एक शिक्षक सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकाला मानधन तत्वावरती नेमण्याचा निर्णय या शासन निर्णयानुसार घेण्यात आलेला आहे. आमची भूमिका आहे, महाराष्ट्रामध्ये डीएड पदविकाधारक आणि बीएड पदविकाधारक असंख्य सुशिक्षित बेरोजगार असताना 20,000 रुपये मानधनावरती सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना पुन्हा नियुक्ती देणं हा सुशिक्षित बेरोजगारांच्या वरती फार मोठा अन्याय होणार आहे. आणि त्याशिवाय एकूण शिक्षण व्यवस्थेच्या पुढं प्रश्नचिन्ह उभा करणारा शासन निर्णय आहे.
शिक्षकांची मुळात कमी असणारी पदं, ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीची असंख्य स्वरूपाची असणारी शिक्षकावरती लादली जाणारी कामं, यामुळं मुळातच शैक्षणिक गुणवत्तेच्या पुढं फार मोठं प्रश्नचिन्ह उभं राहत आहे, ज्याच्यावरती समाजातील पालक आणि माध्यमातून सातत्यानं चर्चा होत आलेली आहे. आणि म्हणून मुळात मनुष्यबळ कमी असताना पुन्हा नव्यानं ते कमी करण्याची भूमिका, या भूमिकेला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती या ठिकाणी निश्चितपणानं विरोध करण्याची भूमिका घेते. आपल्याला संघटनेच्या वतीनं आम्ही जी प्रेस नोट दिलेली आहे, हा 15 मार्च 2024चा शासन निर्णय, त्याच्यामध्ये नेमकं काय आहे आणि त्याला विरोधाची भूमिका संघटनेची काय, हे 3 पानाचं विस्तृतपणानं विश्लेषण आपल्या सगळ्यांच्या पुढं आम्ही मांडलेलं आहे. माझी आपल्याला विनंती राहील, समाज मन तयार करणाऱ्या माध्यमातील प्रतिनिधींनी शिक्षक समितीची या शासन निर्णयाच्या संबंधानं असणारी भूमिका व्यवस्थितपणानं समजून घ्यावी आणि आमची भूमिका ही केवळ शिक्षकांच्या पदाच्यासाठी नाही, तर ग्रामीण भागातील गोरगरीब आणि बहुजन समाजाचं शिक्षण त्याच्या मुळावरती उठणारा हा शासन निर्णय आहे आणि म्हणून हा शासन निर्णय पाठीमागे घ्यावा.